आणि आता एक मोठी बातमी. मला सांगा राज ठाकरे, तुमच्या औलादी कोणत्या शाळेत शिकल्या? भैयाजी जोशींच्या विधानावरील वादावरती सदावर्ते यांनी हा सवाल विचारलेला आहे.
उद्धव, मला असं वाटतंय की जेमतेम म्हणजे एखादा कार्टूनिस्ट असलेले तुम्ही जेमतेम कलाकार आहात, तुम्ही भाषेचे ज्ञानी नाही आहेत, तुम्ही लिफ्ट करून पुढारी झालेले आहात. त्याच्यामुळं त्याच प्रकारे राज ठाकरे ज्या प्रकारे व्यक्त झाले, मला खरोखर राज ठाकरेची क्यू येते. मला हे सांगा राज ठाकरे, तुमची जी मुलं आहेत, तुमच्या ज्या अवलादी आहेत, कोणत्या शाळेत शिकल्या? हा, स्वतःचे लेकरं कॉन्व्हेंट, स्वतःचे लेकरं I B D पीमध्ये शिकवणारी माणसं दुसऱ्याला सांगतात ही भाषा शिका, ती भाषा शिका.
एक वादग्रस्त वक्तव्य सदावर्ते यांनी केलेलं आहे. संविधानानुसार भैयाजी जोशींच्या वक्तव्यामध्ये आक्षेपार्ह काहीच नाही असं सदावर्ते यांचं म्हणणं आहे.
उद्धव, मला असं वाटतंय की जेमतेम म्हणजे एखादा कार्टूनिस्ट असलेले तुम्ही जेमतेम कलाकार आहात, तुम्ही भाषेचे ज्ञानी नाही आहेत, तुम्ही लिफ्ट करून पुढारी झालेले आहात. त्याच्यामुळं त्याच प्रकारे राज ठाकरे ज्या प्रकारे व्यक्त झाले, मला खरोखर राज ठाकरेची क्यू येते. मला हे सांगा राज ठाकरे, तुमची जी मुलं आहेत, तुमच्या ज्या अवलादी आहेत, कोणत्या शाळेत शिकल्या? हा, स्वतःचे लेकरं कॉन्व्हेंट, स्वतःचे लेकरं I B D पीमध्ये शिकवणारी माणसं दुसऱ्याला सांगतात ही भाषा शिका, ती भाषा शिका.
तर सदावर्तेंनी uddhav ठाकरेंसोबत राज ठाकरे दोघांवरही टीका केलेली आहे. भैयाजी जोशी यांनी गुजराती संदर्भात, मराठी भाषेसंदर्भात जे वक्तव्य केलं त्यानंतर uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या प्रतिक्रिया आलेल्या होत्या. त्यावरती आता सदावर्ते यांनी uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. त्यासोबतच भैयाजी जोशी यांचं वक्तव्य त्यामध्ये कुठलंही आक्षेपार्ह नाहीये असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. तर भैयाजी जोशी यांच्या विधानावरील वादावरती Gunratna Sadavarte यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. संविधानानुसार भैयाजी जोशी यांच्या वक्तव्यामध्ये काहीही आक्षेपार्ह नाहीये असं Gunratna Sadavarte यांचं म्हणणं आहे. वेगवान आढावा सुरू ठेवूयात.